नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्रोत्सवाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात नऊ दिवस उपास असतो, त्यामुळे उपासासाठी रोज काय करायचं हा प्रश्न पडतो. सध्या बाजारात भरपूर रताळी आलेली आहेत. आपण रताळ्याचे खूप वेगवेगळे पदार्थ करतो. असाच एक रताळ्याचा पदार्थ आज आपण बघणार आहोत, रताळ्याचा कीस. चला बघूया.
अर्धा किलो रताळी आहेत, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याची साल न काढता ही सालासकटच किसून घ्यायची आहेत. रताळी किसून अशी पाण्यात टाकायची म्हणजे काळी पडत नाहीत. हे चार पाच मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. अगदी बारीक तुकडे न करता थोडेसे मोठेच ठेवलेत, म्हणजे ते सहज दिसतात आणि काढताही येतात. याऐवजी तुम्ही मिरची क्रश करूनही घालू शकता. पॅनमध्ये चार चमचे तूप घालायचे. मी इथे तूप घेतलेलं आहे, पण तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी ही बेल दिसतीये यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तो लगेच तुमच्यापर्यंत येईल. तूप गरम झालेलं आहे, यामध्ये एक चमचा जिरं घालूया, मिरच्यांचे तुकडे घालूया. तुम्ही उपासाला कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता खात असाल तर तोही पाच सहा पानं यामध्ये घाला, त्याची चवही यामध्ये खूप छान लागते. यानंतर आता पाण्यात ठेवलेला रताळ्याचा कीस असा थोडा थोडा पाण्यातून काढून पॅनमध्ये टाकूया. रताळ्यामध्ये खनिज आणि अँटीऑक्सिडंट्सही भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तसंच यामध्ये व्हिटॅमिन सी आणि लोहही भरपूर प्रमाणात असतं, फायबरचं प्रमाणही जास्त असतं, त्यामुळे हे पचनासाठी फायदेशीर आहे. असं हे रताळं पौष्टिक आरोग्यदायी आहे, त्यामुळे आपण उपासाव्यतिरिक्तही रोजच्या आहारातही याचा वापर केला पाहिजे. त्यामुळे हा रताळ्याचा कीस फक्त उपासाला न करता इतर दिवशीही नाश्त्याला उत्तम पर्याय आहे. आता यावर झाकण ठेवून एक छानशी वाफ येऊ द्यायची. रताळ्याचा कीस शिजवताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, त्यामुळे काय करायचं, ही जी ताटली झाकण ठेवली आहे त्यावरच थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे या पाण्याच्या वाफेवरच कीस छान शिजतो. मस्त वाफ आलेली आहे. यामध्ये आता मीठ घालूया. हे सैंधव मीठ आहे, याऐवजी तुम्ही साधं मीठही घालू शकता. रताळी चवीला गोड असतात, त्यामुळे इथे मी साखर घातलेली नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर चवीपुरती एक चमचा साखरही घालू शकता. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालूया.
पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचे. आता परत एक वाफ येऊ द्यायची आहे. हा झटपट तयार होणारा उपासाचा पौष्टिक पदार्थ आहे. तुम्ही करून बघा, आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. वा, मस्तच रताळ्याचा कीस तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. पुन्हा भेटूया अशाच मस्त पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.